ग तनया, तू बरोबर बोलते ग, पण तुझे आई वडील कसं काय तयार झाले? हा नाही, आता एवढं सगळं बाळून तिथं येऊन सनी तुमच्या घरी दारू पिऊन तमाशा केला, तुमच्या दोघांमध्ये कसली खटास होती त्यावेळेस, तू सहा महिने तिकडं आईबापाच्या इथंच राहिली. मग तुझी आई तर लय हाय की ग जरा, म्हणजे बाळू तर अजिबात तिला आवडत नाही की जावाय म्हणून, मग कसं काय बाया ती एवढं सगळं मान्य केलं?
अहो नाही नाही तारा मावशी, माझी आई मान्यच करत नव्हती माहिती आहे का? माझी आई काय म्हणली माहिती आहे का तुम्हाला?
तनया, तुला लाजबीज वाटते का नाही? हा म्हणजे आता तुला काय म्हणायचंय, ते तुझ्या नवऱ्याचा बदला घेण्यासाठी किंवा तुझ्या नवऱ्याला सुधरवण्यासाठी तू तिकडे त्या ताराबाईच्या पोरासोबत लग्न खोटं खोटं करणार आहे आणि ते त्याच्या घरी जाऊन राहणार आहे का? लोक शान घालतील आमच्या तोंडात, काय म्हणताल? हा त्या पोरीने लग्न केलं, ही पोरगी गरोदर आहे आणि त्या त्या पोरासोबत लग्न केलं असं म्हणताल. हा हे बघ, असली बातमी लगेच पसरत असती. तुम्ही असं तुझ्या नवऱ्याला चांगलं हे करण्यासाठी तू करशील ग, पण आमचं नाव घालवशील का काय? नाही नाही, असं चालणार नाही. मी असं तुला मान्य मान्यता देणार नाही. आणि मी म्हणते तुझ्या नवऱ्याला काय सुधरवायचंय? अगं तुला तुझ्या नवऱ्यापाशी राहायचंच नाही ना तनया, तुझ्या नवऱ्यापाशी तुला राहायचं नाही असं बोलले का नाही तू? मग त्याला सुधरवण्याचा काय अधिकार आहे तुला? हा तसाच मरू दे की वर्तन करून जाऊ दे तिकडे उलटून.
अगं आई तू समजून घे ना. हे बघ, विकीने पण मान्य केलंय, बाबांनी पण मान्य केलंय, तू का समजून घेत नाहीये? मी तुला न सांगता जर हे केलं असतं तर, मी तुला सांगून सनी करते तरी पण तू अशी मला बोलते. हे बघ आई, बाळूजी सोबत आहे ना मला जायचं न जायचं नांदायला ते नंतरच्या नंतर बघू, पण हे बघ मला सांग आता, हा, बाळूजी आहे ना ते शालिनी सोबत बोलतात, शालिनी त्यांना अक्ष- अक्षरशः त्यांच्या आयुष्यात परत पाहिजे, मला किती त्रास होतोय. मग मी सोमा भाऊजी सोबत फक्त नाटक करते या, फक्त आहे ना त्यांच्यासोबत मी लग्न केलंय असं नाटक करते आणि तिथं मी राहणार आहे. हा तिथं तारा मावशी आहे, सगळं आहे, तारा मावशीला पण मी सांगणार आहे हे सगळं, त्यांना काही सांगितलं नाहीये. फक्त बाळूजीला कळू दे ना की नाही दुस- अं, आपण सगळं असं बोलतो ना तर समजा आपली बायकोने जर दुसऱ्या पोरासोबत लग्न केलं किंवा दुसऱ्या असं केलं तर किती त्रास होतो हे कळू दे ना. आणि हे बघ, हे बघ आई, मी तुला सगळं सांगितलंय ना, सोमा भाऊजीची तिथं जाऊन बाळूजींनी किती तमाशा केलाय, लय तमाशा केलाय त्यांच्या ऑफिसमध्ये जाऊन, हे सगळं तुला सांगून पण तू अशी करते. हे बघ आई, मी काय खरं लग्न करणार आहे का? हा हे सगळं आहे ना सगळं खोटं खोटं आहे. आणि तू असं समज ना बाळूजींना सुधरत नाहीये, त्यांचा बदलाच घेते असं समजतो. आई तू तू मान्य कर ना गं आई, मी तुला सांगून करते की.
तनया, तू माझ्यासोबत खोटं तर बोलत नाहीये ना? हा नाही नाही, म्हणजे समजा मी तुला म्हणते ना तिकडे त्या बाळाच्या तिकडे जायचं नाही, नांदायला जायचं नाही, त्याला सोडचिठी द्यायची, मी असं म्हणते ना तुला, मग तुम्हाला खोटं बोलून सनी हा ती स्वामीसोबत लग्न खोटं खोटं करायचं असं म्हणते, पण तू तसं न करता मलाच फसवत तर नाही ना? त्या बाळाच्याच घरी जाऊन राहणार नाही ना? हा त्याला चांगलं बोलायला लागले काय तू? हं? खरं खरं सांग बरं का, मी तिथं अधूनमधून तुला न सांगता येईल आणि तू कुठं राहते कुठं नाही मला सगळं तिथं कळल. आणि तसं पण मला यायची काय गरज नाहीये, विके हायच तुझा पाटला करायला, त्यामुळे माझ्याशी खोटं बोलली तर लय महागात पडेल नाही, तुला सांगते बघ. हां मी अजिबात ऐकून घेणार नाही. आणि तुला त्या बाळाच्या घरी अजिबात तुला बदला घ्यायचा आहे तर तू घे बदला, पण त्याच्या घरी मी तुला लावणार नाही बघ, अजिबात लावणार नाही.
अगं आई खरंच सांगते, मी असं काही खोटं बोलत नाहीये. मला आहे ना सगळं त्या सोमा भाऊजींनी फोन केला होता आणि सगळं फोनवर सांगितलं आणि मला भेटायला पण बोलवलं होतं. मी तुला नाही सांगितलं, विकीला विचार ना सगळं, विकीने तुला सांगितलं ना, विकीन मीच गेलो होतो ते सोमा भाऊजीला भेटायला.
आणि सोमा भाऊजीने आम्हाला सगळा प्लॅन सांगितलाय. हे बघ आई, तू तू थोडं समजून घे मला. हा हे बघ, बाळूजींना कळू दे, कळू दे जरा. त्यांनी माझ्यासोबत लग्न केलं, माझ्यासोबत प्रेम केलं ना, मग त्यांना कळू दे ना जरा की कसं असतं कसं नाहीये म्हणून. हे बघ आई, तुला मी सगळं सांगते, बाबांनी पण मान्य केलंय आणि विकीने सुद्धा मान्य केलंय. विकी सांग ना, समजून आईला जरा.
विकीची आई, हे बघ तनया बरोबर बोलतीये. हं? हे बघ, बाळू पाहुण्याला सुधरवायचं किंवा न सुधरवायचं आहे ना, पण जाऊ दे. तनया जी म्हणते का नाही, तिला जे काय करायचं ते करू दे. हं? ती काय खरंच लग्न करणार आहे का? आणि लोकांना काय माहिती आहे लग्न केलं न केलं म्हणून. हे बघ, खोटं खोटं करणार आहे आणि तनया तिथं जाऊन फक्त त्या तारा मावशी तिथं राहणार आहे. आणि माझा फोन सारखा होणारच आहे, तू पण सारखा फोन करणारच आहे ना. मला मान्य आहे की तनया गरोदर आहे, तिची काळजी घेणं गरजेचं आहे. हं? पण आपण पण अधूनमधून तिथं भेटायला जाऊ, तू नको टेन्शन घेऊ. हां, फक्त तू एवढंच कर, मान्यता दे तिला. आणि हां, त्या ब- म- बाळू पाहुण्याला किंवा तिच्या आईला अजिबात सांगायचं नाही हे खोटं खोटं लग्न केलंय म्हणून. हं?
ठीक आहे, तुम्ही सगळ्यांनीच मान्य केलंय तर आतापर्यंत मग तुम्ही माझं कोणी ऐकलं नाही, आता तरी काय ऐकणार आहे तुम्ही? हां ठीक आहे, पण तनया लक्षात ठेव. हे बघ मी आहे ना तुला त्या नवऱ्याच्या इकडे नांदायला अजिबात मी तुला सांगितलं बघ जाऊन देणार नाही. हं? तुझ्या बाबांनी सुद्धा मान्य केलं आहे. आता त्याची सगळी नाटकं झाले ते आपण आहे ना सगळं त्याच्या चुकीवर पांघरून टाकत आलोय, पण आता अजिबात नाही. तू एवढी गरोदर होती तरी तू हा तुला दुखवत आला, तुझी काळजी घ्यायला पाहिजे का नाही त्यांनी नवऱ्या म्हणणाऱ्यानी? हा आणि कुशाल त्या शालिनीच्या मागं लागलाय. हं? त्याला अक्कल आहे का? माझ्या तोंडामध्ये लय शिवे येतात पण मी आहे ना अक्षरशः देत नाही बघ. ठीक आहे, तू म्हणती तर एवढे वेळेस तुझं ऐकते, पण मी तुला अजून सांगते त्याच्या घरी अजिबात जायचं नाही, तुला अजून सांगते मी.
ठीक आहे आई, असं काही होणार नाहीये.
अगो बाया असं हाय वय. आणि मग होय ग तनया, आणि तुझी आई तर म्हणते की बाळूच्या इथं तुला नांदायलाच नाही लावायचं म्हणून, मग असं कुठं असतंय होय? आता तू तर बाळूला सुधरवण्यासाठी हे करते की, आणि बिचाऱ्याला त्याला अं, सुधारला पश्चाताप झाला, मग काय तू जाणार नाही का ग? हा तुझी आई तर मान्यच करायला तयार नाही की ग मग.
अहो तारा मावशी, माझी आई आता हे बघा माहित आहे माझ्या आईला ना आता थोडंफार थोडं सांगावं लागेल परत समजून की सुधारल्यात वगैरे. आता बाळूजीने चूक केली का नाही तर बाळूजीला आहे ना स्वतःच माझ्या आईला सगळं सांगावं लागेल आणि आता माझ्या आईची त्यांना माफी मागावं लागेल. आता तुम्ही विचार करा ना तारा मावशी, त्यांचं म्हणजे आमच्या दोघांचं बाळ पोटात वाढतंय म्हणल्यानंतर मी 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 काय करणार सांगा बरं. त्यामुळे हे बघा, बायकोचा अधिकार आहे नवऱ्याला सुधरवायचं, नवऱ्याचा दुसऱ्या वाट्याला चालला असेल तर. त्यामुळे मी माझ्या नवऱ्याला माझ्या माझ्या तऱ्हेने खूप प्रयत्न करणार सुधरवायचा, आणि जर नाही ते सुधारले तर बघू ना पुढच्या पुढं. पण आहे ना तारा मावशी, तुम्हाला तर माहित आहे ना मी बाळूजीवर किती प्रेम करते आणि ते पण माझ्यावर किती प्रेम करतात ते. पण हे एवढ्या एवढ्या ह्या मधल्या काळामध्ये ते असं का वागतात मला काहीच माहित नाहीये. म्हणून हे सगळं सोमा भाऊजीने सांगितल्याप्रमाणे हे मी सगळं करते माहिती आहे का माझ्या नवऱ्याला सुधरवण्यासाठी. पण बघू मी माझ्या आईला समजून सांगा नंतर. पण तारा मावशी प्लीज तुम्ही आहे ना, तुम्ही फक्त आहे ना म्हणजे बाळूजींच्या आई ना म्हणजे माझ्या सासूला काहीच सांगू नका ह्यातलं.
तो कशी बोलते तनया. अगं मी कशाला सांगू ग बाय, नाही सांगत मी, नको चिंता करू. अगं बाळू लय चांगला होता, त्याचं लय वाईट वाटत वाटत होतं. ते शालानी म्हणणारी अगं लय बोलायची बाळूच्या आईला बाळूला, तरी बाळू गपगुणाने ऐकून घ्यायचं त्या शालनीचं. हा आणि आता असं काय येड्या करा येड्यासारखं करायला लागलाय काय माहीत. जाऊ दे, तुम्ही केलंय ना स्वामानी, तो असं केला आहे ना तुमचा जे काय पेल्यान म्हणता ते ती होऊ दे बघ चांगला आणि सु सुधरू दे बाळू. हं? आणि सुखा आणि संसार होऊ दे बाय, एवढंच वाटतं मला. आणि माझं आता सोमा माझ्या सोमाचं लग्न झालं का नाही त्याचं टेन्शन मिटलं. पण जाऊ दे बाय, तुमचा दोघाचा तर संसार चांगला होऊ दे. हा नाही सांगत, नको चिंता करू तू. हा आणि इथं तारा मावशीच्या घरी आले का नाही टेन्शन घेऊ नको, बिंदास राहा. हा
अं, बरं आई, जाऊ का मग मी? हं? आता एवढं कसं आहे माहिती आहे का, एवढं महिनाभर मला येऊन जाऊनच करावं लागल. हाय जरा य- एक तासाचा पाऊण तासाचा रोड, पण करतो येऊन जाऊन, मग निघतो मी.
सोमा भाऊजी तुमचं खरंच खूप खूप उपकार आहेत बरं का. आणि सोमा भाऊजी तुम्ही म्हणल्याप्रमाणे हा जर प्लॅन सक्सेस झाला का नाही खरंच मग मग आहे ना बाळूजी जर सुधारलं का नाही मग मी बाळूजी नाही ना सगळं सगळं क्लिअर सांगल मग. पण आता मला पण टेन्शन आलंय हो सोमा भाऊजी की बाळूजी जर मान्य केलं तर ठीक, नाही तर उगाच काय पण आरोप लावला तर कसं काय. बघा ना आता आपण दोघांनी असं लग्न नाही केलं, तुमच्यासोबतच होते तर किती त्यांच्या डोक्यात काय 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 विचार आल्यात.
तनया वहिनी, एवढा विचार करू नका. हं? तुमच्या नवऱ्याला जर सुधरवायचं म्हणलं ना तर तुम्ही तो तुमचा नवरा काय म्हणन काय एवढा विचार करू नका. विश्वास असेल ना तुमच्या नवऱ्यावर, प्रेम असेल ना, तर ते असं काय पुढे बोलणार नाही. तुम तुमच्या पायासमोर तो नाक रगडत आहे ना, तुमची माफी मागल बघा तुम्ही. हं? ठीक आहे तनया वहिनी, घ्या काळजी, ये तुम्ही. आई ये तुम्ही.
ए ताराबाई ताराबाई तनया या बाहेर बाहेर या बाहेर. तारा मावशी हे तर हे तर माझ्या सासूचा आवाज आहे. चला बरं आपण बाहेर जाऊन बघूया काय आवाज देतात ते.
हे बघा अं, तनया वहिनी, आई, मला माहित आहे ती का आली म्हणून सनी. हं? हे बघा, त्या काकून नाही ना काय सुद्धा सांगू नका. जे काय ते म्हणायचं मी लग्न केलंय वगैरे असंच म्हण. तनया वहिनी लक्षात ठेवा, आई तू पण लक्षात ठेव. हं? चला बाहेर आपण जाऊ.
हो सोमा भाऊजी. अरे ताराबाई ये की ये, सोमा ये बाहेर बाहेर ये.
हा, बोला ना काकू, का हो?
सोमा माझ्या सुनाला बोलव, तनयाला बाहेर बोलव, तिला बोलायचंय मला जरा, बोलव तिला.
काकू ती तुमची सून नाहीये आता, ती माझी बायको आहे. हं?
सोमा ते नंतरच्या नंतर बघू. हं? मला ती हे बघ मला बोलायचंय फक्त, बोलव तिला बाहेर बोलव. ए तनया बाहेर ये बाहेर. हा हा बोला ना. हे बघ तनया, काय म्हणजे कशामुळे तू असं केलंय? हा का काय तुला कसली मजबुरी होती का? हं? नाही खरं खरं सांग, कारण मला तर काय माझं मनच मान्य व्हाय नाही की तू अक्षरशः सोमासोबत लग्न केलंय म्हणून सनी. हं? खरं खरं सांग. हे बघ हे बघ मला माहिती आहे की माझं पोरगं लय चुकलंय. अगं लय म्हणजे लय पूर्ण चुकलाच आहे ती, लय चुकलाय बघ. आता तुझ्यासोबत एवढं प्रेम केलं, तुझ्यासोबत किती तू त्याला साथ दिली, हा तुझ्या आईबापाच्या विरोधात जाऊन किती साथ दिली माझ्या पोराला माहिती आहे का, लय साथ दिली. अगं कुणी सुद्धा नसती दिली माझ्या पोराला साथ, एवढी तू साथ दिली, माझ्या पोराने अक्षरशः असं शेण खाल्लंय मुर्द्याने, काय करावं? हा पण कसलं काय बदला बिदला घेते का काय म्हणजे मला कळू दे ना. हा हे बघ बाळूला काय सांगत नाही, जे काय असेल ना तर मला सांग. कसं आहे माहिती आहे का, मला का नाही लय टेन्शन येतं बघ, आणि सारखं रात्रंदिवस मला झोप येत नाही, असलं अं, विचारच येते डोक्यात अगं. हा सांग ना बाई, काय म्हणजे कशामुळे केलंय तो का काय, माझं काय कळणाच आहे ग. अं, कसली मजबुरी? नाही नाही मजबुरी वगैरे काय नाहीये, मी सांगितलं ना तुम्हाला. हं? मी तुम्हाला काल सांगितलं होतं ना की आम्ही दोघं सोमा म्हणजे सोमा आणि मी प्रेम करत होतो आणि आम्ही लग्न केलंय. फक्त एवढंच की मी तुम्हाला कुणाला सांगितलं नाही, मी माझ्या आई आईवडिलांना पण सांगितलं नाही ना प्रेम करतोय म्हणून सनी, त्यामुळं आम्ही प्रेम करतोय आणि लग्न केलं, ह्यातमध्ये माझी कसली मजबुरी नाही काय नाही. आणि तुमचं पोरगं किती चुकतंय किंवा किती काय आहे मला काय आता काय घेणं देणं नाही. त्यांचा माझा काय संबंध नाहीये. आता तुम्हाला तर सांगितलंय मी सोडचिठ्ठी घेणार आहे म्हणून, त्यामुळं तुमच्या पोराचा आणि माझा काय संबंध नाहीये. तर मला असं वाटतंय तुमचा आणि माझा पण काय संबंध राहणार नाहीये. हं? हे बघता ना या, मी तुला लय चांगली मुलगी समजते, हा चांगली समजते ना, तू हाय पण चांगली, मी तुला वाईट म्हणतच नाहीये बघ. माझ्या पोरासोबत तू लग्न केलंय ना, हा हे बघ खरं खरं सांग बघ, तू जर किती म्हणत असेल तर मला काय खरं वाटा नाही. हे बघ मी तुला अजून सांगते, नाहीतर मी काय करेल माहिती आहे का, तुझ्या आईला बापाला फोन करून इथं बोलवून घेईन आणि मग सगळं का त्यांना माहीत आहे. हं? तुझ्या आई बापाला माहीत आहे का तू लग्न करून इथं हे केलंय म्हणून? माहीतच असेल ना तर घरात नाही म्हणल्यानंतर. हे बघा मी तुम्हाला सांगितलं ना, तुम्हाला आहे ना माझ्या आई वडिलांना फोन करा ना तर कोणाला फोन करा. हं? मला काय कोणाची घेणं देणं नाहीये, मी सगळ्यांची संबंध तोडला, माझ्या आई वडिलांची पण संबंध तोडलाय, तुमच्याशी पण तोडणारच आहे मी आता कागदोपत्री. हं? मी सांगितलं ना, हे बघा इथं ही दिसते आहे ना, हे सगळे माझे नातेवाईक आहेत, हे माझे मिस्टर, हे माझे सासू, हे आमचं तिघांचं परिवार छान आहे आणि मी आहे ना अक्षरशः माझ्या मनाप्रमाणे झाले. हां ज्याच्यावर मी प्रेम करत होती तो मला भेटलाय, त्याच्यामुळे हे बघा तुमच्या पोराशी आणि तुमच्याशी बोलायची मला काहीच इंटरेस्ट नाही आणि तुम्ही मला धमकी पण देऊ नका माझ्या आईवडिलांना फोन करून सांगणार वगैरे म्हणून सनी. हं? कुणाला फोन करायचा आहे ना तुम्ही करू शकता, मला काय घेणं देणं नाहीये. हं? आता ग बाई तो नाही अशी का ग तू? हा अगं माझं पोरगं बाळू म्हणणार ते आयुष्यात कधी बद बदलणारच नाही असं वाटत होतं. अगं लय माझ्यावर जीव टाकत होतं, पण मधले लोक आता काल परवा निघून चाललं होतं ते, आणि आता तुझ्याकडे अपेक्षा होते तू तरी चांगलं बोलशील म्हणून तू पण अशी बोलायला लागली. हा माझं चुकतंय का ग कुठं तर नाही? हा होय ग ताराबाई, बघ ना सांग की तिला विचार केला ते माझी सून आहे ना ती. हा सगळं अगं ताराबाई तू माझ्या शेजारी राहते की ग, तुला माझी किव आली म्हणून माझ्या पोराची किव आली म्हणून तर तनयासोबत लग्न लावून दिलं ना बाळूसोबत. हा तुला तुला माझी किव येते ना ग ताराबाई, मग काय ग? हा ताराबाई विचार जरा तिला विचारतो ना याला काय भानगड आहे काय म्हणून सनी असं काऊन केलं अगं तू?
अगं बाळूची आई, आता मी तरी काय बोलू सांग बरं. आताच्या लेकरांचं काय आपल्याला आता कोण आपलं ऐकतंय का सांग बरं. आता सोमाचं आणि तनयाचं म्हणे प्रेम होतं त्यांचं आणि त्याने लग्न केलं, आता काय बोलायचं सांग बरं तू तरी. हा आता सोमाला मी पोरगी तिकडे दाखवली तर त्यांचं ते जमलं नाही लग्न, मग आता सोमाचं आणि ह्यांचं प्रेम होतं पहिलं आणि केलं लग्न, आता काय बोलायचं यात सांग बरं. हा मी पण नाही बाय काय करू शकत ग बाळूची आई, मस्त वाईट वाटतंय मला, पण काय बोलू मी.
अगं बाई ताराबाई, तू पण अशी का बोलायला लागली हा? अगं ही माझी सून म्हणणारी तर नाही बदलली, सगळीच बदलायला लागले ते. हा मला म्हणजे मी मी जिवंत आहे का नाही जिवंत हेच कळणार नाही. सगळे लोक असे का स्वार्थपणाने बोलायला लागलेत ग? ताराबाई तुला तुला पटलंय का तुझ्या सोमाने हा माझ्या भाऊच्या बायकोसोबत लग्न केलंय, ती गरोदर हाय हा आमचा वंश वाढतोय त्या पोटात, तुला हे मान्य आहे का सांग ना? तू तर कुशाल गपचूप बसली हा काय झालंय काय?
हे बाळूची आहे बघ. आता कसं असतं माहितीये का, आता ह्या माझ्या माझं पोरग एकुलते एक आहे, जसा तुझा बाळू एकुलते एक आहे ती. आता ते स्वामाला आ त्याला आता त्याला पो- पोरगी पसंत पडली, त्याला सगळं मान्य आहे, तो त्याच्या अं, ह्याच्यामध्ये खुश आहे, आनंदी आहे. मग मला पण आनंदच मानायला पाहिजे की ग. हा मी जर हट्ट माझा धरला की नाही नाही बाबा ही मला मान्य नाही मान्य नाही म्हणल्या, उद्या जर माझ्या पोराने कमी जास्त केलं आणि त्याला काय झालं तर मग काय करायचं? त्यावेळी आता त्याला ज्यातमध्ये आनंद आहे त्यातमध्येच आपण आनंद मानायचा, म्हणून मान्य केलंय. आता मला नाही मान्य ग, पण आता त्याला आहे की ती खुश आहे की, मग आता सगळं जे काय जगतोय ते आपण पोरासाठी जगायचं की ग, म्हणून आता मी काय बोलत नाही बाया.
म्हणजे म्हणजे मी असं समजायचं का होय ग तनया? म्हणजे तू माझ्या बाळूला धोकाच दिला म्हणायचं हा? माझ्या माझ्या बाळूला अक्षरशः तू केसाने गळा कापला असं समजू का ग मग मी? हा म्हणजे तुला जी चांगली समजत होती ती तू तू सगळं जे काय ते खोटं खोटं होतं म्हणायचं आहे का नाही? अं, जसं तुम्हाला वाटतंय ना तसं समजा हं? कारण तुम्ही मला विचारलं दहा वेळा जर विचारलं तर मी तुम्हाला हेच सांगणार आहे, जे खरं आहे ते सांगणार ना, खोटं कशाला बोलू. आमच्या दोघांचं प्रेम होतं आणि लग्न केलं हेच सांगणार आहे मी हं?
तनय वहिनी, हे बघा हे बघा रडू नका, मला माहिती आहे तुम्हाला पण खूप त्रास होतोय हा, पण हे बघा थोडंसं तुम्हाला तुम्हाला सांगितलं ना तुम्ही असं रडू नका. असं रडल्यानंतर कसं हो, उद्या तुम्हाला तुमच्या बाळाला जर काय कमी जास्त झालं तर सगळं माझ्यावर येणार का नाही? हे बघा वहिनी, तुम्ही प्लीज असं रडू नका. आई सांग जरा.
नाही हो सोमा भाऊजी, बिचारे आई बघा ना मला एवढं विश्वासाने विचाराय आल्या आणि मी त्यांना असं बोलली, मला लय वाईट वाटलं हो. सोमा भाऊजी मला असं वाटतं आईंना आपण सगळं सांगू, आई नाहीत सांगणार बाळूजींना, सांगायचं का हो त्यांना? मला लय वाईट वाटायला लागले.
अहो तनय वहिनी, तुम्हाला किती वेळा सांगितलं तुम्ही असं रडू नका, आणि आईला सुद्धा सांगितलं, तुमच्या दोघींना सांगितले थोडे दिवस थांबा, आठ दहा दिवस थांबा ना. आठ दहा दिवसानंतर तुमचा नवरा जर सुधारला तर तुम्ही मला उलट मान उलट माणसाल, सोमा भाऊजी नाही आठ दिवस झाला त्रास झालाय पण माझा नवरा सुधारला आणि माझा संसार चांगला झालाय, हा असं वाटतंय ना तुम्हाला? मला तुमची काळजी वहिनी म्हणून मी सांगतोय, तुम्ही थोडंसं ना थोडं धीर धरा जरा. हे असं रडून बिडून जर त्यांना कळालं ना तुम्ही रडताय तर सगळं आपला प्लॅन फिसकटन. हा आई तुला सुद्धा सांगतोय हे काय होणार नाही. हे बघा वहिनी ऐका, हे बघा त्या काकूंना काय सुद्धा होणार नाही, रडू दे ना थोड्या, रडल्या तर रडल्या, हा काय फरक नाही पडणार. तुम्ही फक्त रडू नका, धीर धरा जरा.
तनया बरोबर बोलतोय सोमा, हं? रडू नकोस तू, गरोदर हाय असं रडू नकोस, ऐक तू जरा. हं? बाळूला सुधरतोय ना आपण, त्याला सुधारून तुझ्या चांगल्यासाठी, तुझा संसार चांगला व्हावा म्हणूनच करतोय की ग माझं पोरग. ऐक जरा तू. हं? आणि बाळूची आई आहे ना, बघू तिला सांगितलं तर सांगेल मी, नाही तर नाही सांगायचं म्हणतोय ना. आठ आठ दहा दिवस तर प्रश्न आहे ना, आठ दहा दिवसानंतर तिला सांगायला येईन. हं? लगेच काय एवढं काय रडू दे, रडले तर रडले जरा. हां, त्यांच्या चांगल्यासाठीच करतोय.
ठीक आहे सोमा भाऊजी, घेईल मी काळजी माझी.
अं, बरं रडू नका तुम्ही. हां आई ये तुम्ही संध्याकाळपर्यंत. हं? काळजी घे वहिनीची तर काळजी घे जरा आणि सांगू नकास किती काय विचारलं तरी. हं? घ्या काळजी, ये तुम्ही.
बर बर नीट जा बघ पोरा, हां नीट जा आणि व्यवस्थित ये बाबा. हं? कसलं टेन्शन तू पण घेऊ नकोस डोक्यामध्ये, काम कर आपलं व्यवस्थित आणि हे कर, खा पी. आता तुला डबा देते मी. हं? आणि जेवण हे कर व्यवस्थित आणि ये दमाने, उशीर झाला तर चालेल पण व्यवस्थित ये, गाडी ताणू नको लय. हां, सावकाश चालव गाडी.
हो हो चालेल चालेल. हं? जा तुम्ही.
तनया ए पोरे नको रडू, चल चल मी आहे ना कांद्याची चटणी केली आणि आमटी केली थोडी, चल जेवण करून घे बाय. हं? घे जेवण करून. आता तुझा नवरा तसला बिघडायला लागलाय म्हणल्यावर आता सोड, बाया माणसाला सहनच करावं लागतंय बाया, काय करायचं आता. हं? चल चल बघू आपण काय असेल ते, नको रडू चल.
शर्वरी चल.
सर तुम्ही ऑफिसचे कपडे घालून का आलात? आपलं काय ठरलं तर विसरलात का सर तुम्ही? सर सर मला नाही बोलायचं तुमच्यासोबत, जाऊ द्या सर, मी मी जाते घरी.
हां ऑफिसमध्येच आलो ना, ऑफिसमध्येच आलो, आपल्याला ऑफिसमध्ये काम करायचंय. काय ठरलं होतं आपलं?
अहो सर असं कसं विसरताय तुम्ही? आपण आहे ना काल ऑफिसमध्ये काय बोललेलो, हं? विसरलात? अहो आपल्याला जेवण करायला जायचंय आणि तुम्ही ऑफिसचे कपडे घालून आलात, बॅग वगैरे घेऊन आलात, जेवण करायला नाही जायचं का? ठीक आहे सर, तुम्ही जावा, तुमची कामं करा ऑफिसमधली, हं? मी जाते घरी.
ओ यार शिट, अरे अरे लका शर्वरी सॉरी लका सॉरी, मी मला लका लय टेन्शन असतं ग, लय टेन्शन असतं ना त्या गडबडीमध्ये का ना मी विसरलो. हां विसरलो विसरलो, सॉरी सॉरी. पण असू दे ना. हां आता ऑफिसचे कपडे काय आणि साधे कपडे काय. हां हे बघ असू दे असू दे, सॉरी मी मी खरंच विसरलो. हां चल ठीक आहे, चल जेवण करायला जाऊया आपण. हं? चल तुला जे आवडेल ना ते आपण खाऊया आज. हं? चल.
काय सर तुम्ही तर आहे ना माझ्याकडे लक्षच नाही देत, म्हणजे म्हणजे सर ठीक आहे, अं, ठीक आहे सर, चला लवकर मग करूया जेवण, कारण मी मम्मी पप्पांना सांगून आली आहे की मी आणि सर जेवण करायला चाललोय बाहेर, मी काय ऑफिसमध्ये नाही जाणार म्हणून, जे काय ते खरं सांगून आले. आणि मी तर किती वेळ झाला, अर्धा तास झालं वाट बघते, तुम्हाला कॉल पण करते, कॉल पण उचलत नव्हतं तुम्ही, आणि आलं ते आलं सगळं विसरलं तुम्ही. काय सर तुम्ही पण. बरं ठीक आहे चला, आणि मला जरा महत्त्वाचं पण बोलायचं होतं ना म्हणून म्हणलं.
अगं शर्वरी, मी सांगितलं ना मी विसरलो म्हणून. हा, आणि काय लक्ष द्यायचं तुझ्याकडं? म्हणजे काय म्हणजे काय बोलायचं काय तुला महत्वाचं बोल ना.
आता ह्या सरांना कसं सांगू की नाही सांगू शकत मी, कसं सांगू सर मी तुमच्यावर कसं काय, मलाच काय कळणार नाही की सर तुम्ही मला आव- नाही सांगू शकत, पण जाऊ दे, जेवण तर करायला जाऊया, वेळ आल्यानंतर नक्की सांगेल. अं, म्हणजे हेच विचारायचं होतं की सर अं, ह्या ड्रेसमध्ये मी कशी दिसते ना, अं, हेच विचारायचं होतं, म्हणजे चांगलं आहे ना?
अगं काय बोलती शर्वरी, हा आला का देवाने एवढं तुला सुंदर बनवलंय, तू कुठले जरी कपडे घातले ना तरी सुंदरच दिसतीय. हं? कुठली कपडे जर घातले ना तू सुंदरच दिसती, त्यामुळे तू टेन्शन घेऊ नको. हा अं, बरं ठीक आहे, चल चल मग जेवण करूया. आणि माझ्या लक्षातच नाही बरं का, I I am very very sorry, मी मी खरंच सॉरी.
It's okay sir, ठीक आहे, जाऊया मग आपण. हां चला.
आला का या स्वाम्यासोबत ही ही पोरगी तर तीच होती ना जे आम्ही पोरगी बघायला गेलो होतो. आला का काय नाव आहे त्या पोरीचं बरं? हा याच्या गावात काहीतरी नाव आहे बघ, श शर शर्वरी का काहीतरी. हा हा. आणि ही पोरगी स्वाम्यासोबत काय करते हा लका? म्हणजे आईबापाने लग्न मोडलं आणि हे बाहेर भेटतात का काय? ह्या दोघांमध्ये काय चाललंय? आणि स्वामीने तर लका तनयासोबत लग्न केलंय, ह्या पोरीला पण फसवतोय का काय मग? हा हम्म, ह्या पोरीला सांगायला पाहिजे मग, आणि हे पण सांगायला पाहिजे की ही स्वामी तुलाच बघायला आला होता आणि तुला फसवतोय, आणि माझ्या बायकोसोबत लग्न केलंय तिला फसवतोय. लका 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 स्वाम्या, लका तू लईच खालच्या थराला गेला की राव. स्वाम्या तुला काय वाटलं हं? तू माझ्या बायकोसोबत लग्न केलं, तनया तू काय म्हणती स्वाम्यासोबत प्रेम करते ना? स्वाम्या आहे ना, स्वाम्याचं तुला खरं रूप माहीतच नाही तनया. लका मी तुझ्यावर जीव टाकणारा, तू मला धोका दिला, त्या स्वाम्यासोबत लग्न केलं काळ्यासोबत, हा, आणि ती तुला धोका देतोय अजून, त्या शर्वरीला फसवतोय अजून. हम्म स्वाम्या तुझा असली चेहरा आहे ना त्या पुरीसोबत पण आणतो, आणि माझी बायको तनया आहे का नाही, तू मला धोका दिला ना, बघ स्वाम्या तुला धोका देतोय म्हणाव तनया. आता सगळीकडे आहे ना स्वाम्या तुझं भांडच फोडतो बघ.